रिटर्न करणार.
म्हणूनच मी थोडं रिटर्न आलो, नाही तर नाही रिटर्न. अच्छा, म्हणजे हा मेन एंट्रन्स.
इथे पण आहे म्हणून इथे साफसफाई चालू आहे. इथे.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण नवी मुंबई ऐरोली या ठिकाणी आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला भेट देण्यासाठी. मुंबईमधल्या हे एक आकर्षण केंद्र किंवा पर्यटन स्थळ केंद्र असं म्हणायला हरकत नाहीये. एकूण सत्तावन्न करोड एवढा या स्मारकासाठी खर्च झालेला आहे. या स्मारकाची लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तरीसुद्धा मी थोडक्यात एक माहिती देतो. माझ्या पाठी बघू शकता, स्मारकाच्या पाठी मुलुंड ऐरोली जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या साईडलाच लागून हायवेवरतीच हे स्मारक उभं केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं स्मारक आहे. हा ह्याचा भव्य असा एंट्रन्स आहे, हा मोठा गेट आहे, मेन गेट फ्रंटला. एंटर कर. तर आपण आता एंटर करतोय. एंट्री वगैरे करायचं का? तर आपण आता स्मारकाच्या मुख्य गेटमधून एंटर करतोय. ऑटोमॅटिक काच उघडली. राईट साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि जर्नालिस्ट वगैरे खूप छान होतं. त्यानंतर वरती बघा सीलिंग, अशोक चक्राची सुंदर अशी सीलिंग होती. समोरच एच डी स्क्रीन लावली होती ज्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि माता रमाबाईंचे फोटोज होते. लेफ्ट साईडला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाचा एक मस्त असं पोस्टर लावलं होतं आणि त्याच्याच उजव्या साईडला संविधानाची प्रस्ताविका होती. आता त्याच एच डी स्क्रीनवरती रात्रीच्या वेळेमध्ये लाईटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक किती सुंदर दिसतं ते बघा तुम्ही. जवळजवळ दोन मिनिटाची ही व्हिडिओ क्लिप आहे. अतिशय सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटोज वगैरे, त्यांचे जीवनकाल आणि त्यानंतरला माता रमाईंचे फोटो, भारतीय संविधानाचे फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप आकर्षक फोटो दिलेले आहेत. ही दोन मिनिटाची व्हिडिओ क्लिप पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तिथंच बोललाय बघ, गेटच्या आतमध्ये बघ.
रिटर्न करणार.
हम्म.
छान वाटतं.
हम्म, म्हणूनच मी थोडं लेट आलो, म्हणजे मला नाही क्लिअर. अच्छा, म्हणजे हा
इथे पण आहे, म्हणून इथे साफसफाई चालू आहे. इथे पण.
आता स्क्रीनच्या डाव्या साईडलाच लागून एक दरवाजा आहे, तो उघडून आपण आत जाऊया. आत गेल्यानंतरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिली सही दिसली. त्याच्या बाजूलाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनकालचे छायाचित्रण आहे. त्यानंतरला अठराशे चोपन्नपासून ते एकोणीसशे छप्पन पर्यंतचे सर्व फोटो या गॅलरीमध्ये एक्झिबिशन म्हणून लावलेले आहेत. एक एक करून तुम्ही सर्व पाहू शकता. इथे बघा, सुभेदार रामजी आंबेडकर यांचा फोटो आणि माहिती दिलेली आहे. त्यानंतरला बाबासाहेबांचे तीन गुरु बुद्ध, कबीर आणि फुले आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव त्यांच्या जन्माचे काही पुरावे आहेत. त्यानंतरला उजव्या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि माता रमाईंचा आणि त्यांच्या कुत्र्याचा एकोणीसशे सातमधला हा फोटो आहे. त्याच्याच बाजूला एकोणीसशे पाचमध्ये मुंबई सी एस टीचा एक छायाचित्रण आहे. त्यानंतरला बाबासाहेबांचे काही फोटो आणि त्यांचे सुविचार आहेत. त्यानंतरला इकडे बघा, कोलंबिया, लंडन या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पदव्या घेतल्या त्याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे.
या ठिकाणी बघा, छत्रपती शाहू महाराजांचा फोटो आहे आणि त्यांनी केलेली मदत ते सुद्धा लिहिलेलं आहे. या याच्यामध्ये त्यांचं शालेय शिक्षण, महाविद्यालय, उच्च शिक्षण सर्व माहिती दिलेली आहे. या मॅपवरती भारतामध्ये त्यांचा जन्म कुठं झाला, त्यांनी शिक्षण कोणत्या कोणत्या ठिकाणी घेतलं, इंग्लंड, न्यूयॉर्क, अमेरिका सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. या याच्यामध्ये त्यांनी केलेले एल एल बी, डॉक्टरेट हे फोटो आहे आणि आणि काही ठिकाणी केलेल्या बैठकी, आंदोलने त्याचे सुद्धा फोटोज आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू केलेलं प्रबुद्ध भारत, जनता, मूकनायक, समानता ह्या सर्व पेपरची माहिती देणारा हा फोटो आहे. या ठिकाणी बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात दाखवलेला आहे आणि त्यांच्या हातामध्ये पेन आहे आणि ते काहीतरी लिखाण करत आहे. संविधानाची प्रत देखील असू शकते. हे बनवलेलं मला खूप आवडलं. माता रमाईंचा फोटो आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती. हे लंडनमध्ये शिक्षणासाठी गेले असतानाचे काही फोटोज आणि माहिती आहे. हे बाबासाहेबांचे काही विचार आहेत, त्यांच्या लाईफशी संबंधित आहेत. आणि इथे संसद भवनावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो अतिशय सुंदरपणे रेखलेला आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही पुस्तकं लिहिले होते, अनटचेबिलिटी वगैरे त्या गोष्टी परत दिलेल्या आहेत. हे एकोणीसशे सत्तावीसच्या आंदोलनाबद्दल दिलेलं आहे.
तत्कालीन अस्पृश्य समाज
हे अखिल मुंबई दलित वर्गाची परिषद त्याबद्दल माहिती आहे. हे लंडनमध्ये भरलेलं गोलमेज परिषद एकोणीसशे बत्तीसचं आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये बाबासाहेबांनी स्टेजवरती जे भाषण केले होते त्याच्याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे.
आणि शेवटी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिनाचे फोटो आहेत. शेकडो जण महामानवाला अभिवादन करण्यासाठी आले होते. हे बाबासाहेबांचा होलोग्रामचा व्हिडिओ आहे, नक्की पूर्ण बघा.
हे बोधिवृक्षा, तुझ्या छायेखाली बसून तथागतांनी आम्हाला दिला दिव्य संदेश, आत्तदीप भव. तू स्वयंप्रकाशित, स्वतःच ज्ञानाचा सूर्य आहेस. तुझ्याकडून मिळालेल्या ज्ञानरूपी प्रकाशाची किरण उंजळ भरून घेऊन मी निघालो आहे माझ्या बांधवांकडे. माझ्या प्रिय बांधवांनो, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. सामाजिक समतेचा रथ मी आणि माझ्या ज्ञात अज्ञात सहकार्यांनी इथपर्यंत ओढत आणलाय. तो आपल्या सर्वांना मिळून पुढे न्यायचा आहे. तो पुढे न्यायचा नसेल तर नेऊ नका, आहे तिथेच ठेवा, पण तो मागे तरी ओढू नका. आणि त्यासाठी शिका, संघटित व्हा, फक्त न्यायासाठी संघर्ष करा. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणून जगा आणि माणसाचं माणूसपण जपा. तुम्ही सगळ्यांनी खूप शिकावं असं मला नेहमी वाटतं. आपल्या समाजातल्या सगळ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालंच पाहिजे. तुम्ही मुलांनी खूप शिकून आपल्या भारतीय समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे, कारण शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. शिक्षणच माणसाला चांगल्या वाईटातला फरक समजावून सांगतं. मी शिकून अनेक पदव्या प्राप्त केल्या, पण त्यासाठी अठरा अठरा तास अभ्यास केला. नेहमी एक लक्षात ठेवा, प्रचंड वाचनानं तुमच्या मनाची मशागत होते, म्हणून भरपूर वाचा, व्यासंग व चिंतन करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपल्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये प्रज्ञा, शील व करुणा यांचा संगम असला पाहिजे. विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वानुसार प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं चारित्र्य बनवलं पाहिजे. मी समजूतदार त्याला मानतो जो सदैव जागृत आणि समाजनिष्ठ असतो. समाजाला जिंकायला हवं, पण त्याआधी शिकायला हवं. शिक्षणामुळे मस्तक सुधारतं आणि मग हे सुधारलेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नाही. समाजातील वाईटाला नष्ट करून शिक्षित व समतानिष्ठ समाजाची निर्मिती करा. पारतंत्र्यात, गुलामगिरीत अडकून आपल्या कित्येक पिढ्यांचं नुकसान झालंय, पण तुम्ही स्वातंत्र्याच्या उच्च जीवनमूल्यांचं पालन करून प्रगत भारताचं स्वप्न साकार करा.
एक प्रगत देश किंवा समाज निर्माण करायचा असेल तर त्या देशातल्या, त्या समाजातली स्त्री प्रगत असायला हवी, हे कायम लक्षात ठेवा. कोणत्याही देशाची, समाजाची प्रगती मोजायची असेल तर त्या देशातली स्त्रियांची प्रगती मोजायला हवी. शिक्षण घेताना फक्त ज्ञानसंग्रह, ज्ञानप्रसार, ज्ञानप्रचार एवढंच नको, तर आपल्याला ज्ञाननिर्मिती करायला हवी. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला हेच सांगेन, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. शेवटी एकच लक्षात ठेवा, नॉलेज is power.
आता आपण लायब्ररी वाचनालयामध्ये जात आहोत. सुरुवातीलाच संविधानाची प्रत ठेवलेली आहे. ती प्रत आपण उघडून बघूया. ही ओरिजिनल प्रत आहे. समोर प्रास्ताविका आहे. हे पहिलं पान, अशोक स्तंभ, प्रास्ताविका, काही चित्र दिलेले आहेत. ही ओरिजिनल प्रत आहे मित्रांनो, नक्की पूर्ण बघा. या लायब्ररीमध्ये बरेचसे पुस्तकं ठेवलेले आहेत. ज्यांनासुद्धा वाचनालयाची खूप आवड असेल त्यांनी या ठिकाणी येऊन त्या पुस्तकाचा त्या पुस्तकांचा लाभ घ्यावा. बघा किती सारे पुस्तकं ठेवलेले आहेत. या साईडला बसून तुम्ही वाचन करू शकता. इकडे बघा, तथागतांची खूप सुंदर अशी मूर्ती ठेवलेली आहे आणि काही पेपर्स वगैरे ठेवलेले आहेत लॅमिनेशन करून. खूप जुने पुरावे देखील आहेत या ठिकाणी आणि खूप सांभाळून असे पुस्तकं हे ठेवले. हा स्मारकाचा पहिला माळा आहे. अतिशय आकर्षक असं हे आर्किटेक्चर केलेलं आहे. समोर ध्यान साधनासाठी सभागृह आहे, परंतु तो त्या दिवशी बंद होता. डाव्या आणि उजव्या साईडला आर्टिफिशियल कृत्रिम असे गवत लावलेलं आहे. खूप लोक या ठिकाणी फोटोज वगैरे काढतात.